मार्केटमध्ये कोथिंबीर स्वस्त झालं की घरोघरी कोथिंबीर वडी ही केलीच जाते. पण काय होतं, कधी कधी कोथिंबीर वडी तेलकट होते, व्यवस्थित होत नाही. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये अजिबात तेलकट न होणारी एकदम कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी कशी करायची आणि आतून एकदम खुसखुशीत, तीच आज आपण पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. तर इथं कोथिंबीर घेतलेली आहे. तर एक जोडी इथं मी कोथिंबीर स्वच्छ निवडून त्याला धुवून आपण ना चाळणीमध्ये नितळून घेतली आणि मग आपण ही चिरून घेतलेली आहे. आता एक जोडी कोथिंबीरसाठी आपण इथं एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी आपण इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला इतकीच इथं पीठं लागणार आहे. आता काही सुके मसाले घालून घेऊया. त्यात अर्धा चमचा इथं हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. कलरसाठी 1 ते 2 चमचा काश्मीरी लाल तिखट आपण इथं घालत आहोत. 1 ते 1.5 चमचा आपण धना पावडर घालणार आहोत आणि हे एक मोठा चमचा ओवा असा हातावर कुस्करून घेतलेला आहे. डाळीचं पीठ असल्यामुळं आपण इथं ओव्याचा वापर केलेला आहे आणि वडीमध्ये छान अशी चवसुद्धा ओवा आपल्याला देतो. त्याचबरोबर 2 मोठे चमचे आपण सफेद तीळ घेतलेले आहे आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे आपण इथं मीठ घालून घेणार आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करा. त्याचबरोबर इथं एक पेस्ट करून घेतलेली आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर आपण याच्यामध्ये घातलेली आहे आणि त्याची आपण ही पेस्ट केलेली. इथे हिरव्या मिरचीचा आपण वापर केल्यामुळं आपण इथं लाल तिखट अगदी किंचित घातलेला आहे आणि इथं अर्ध्या लिंबाचा रस आपण घालणार आहोत. इथे थोडासा आंबटपणा येण्यासाठी तुमच्याकडे जर दही असेल तर 2 चमचे तुम्ही इथं दहीसुद्धा घालू शकता. याच्या आधी दही घालून कोथिंबीर वडी कशी करायची हे सुद्धा आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेलं आहे, ते तुम्ही जाऊन चेकआउट करा. तर आता सगळे जिन्नस आधी आपण कोरडे असतानाच कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. नंतरूनच आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण असा सॉफ्ट इथं डो मळून घ्यायचा आहे. जास्तही आपल्याला इथं घट्ट डो मळायचा नाही आहे. घट्ट डो मळल्यामुळं काय होतं, कोथिंबीर आपल्याला घशामध्ये दाटते व कोरडी कोरडी लागते आणि खूप पातळ झाला डो की आपल्याला कोथिंबीर तेल खूप पिते, त्याच्यामुळं कोथिंबीर वडीचं पीठ जो डो आपण मळताना एकदम सॉफ्ट असं आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. अगदी थोड्या पाण्याचा वापर करून आपण हे पीठ मस्त असं सॉफ्ट इथं मळून घेतलेलं आहे. एकदम खुसखुशीत अशी आपली ही कोथिंबीर वडी तयार होती. तर माझ्या ह्या पद्धतीने नक्कीच तुम्ही ही कोथिंबीर वडी करून पहा. तर इथं डो आपला मळून झालेला, थोडंसं हातावर तेल घेतलेलं आहे. तेल लावून सॉफ्ट असं आपण डो एकदा पुन्हा मळून घेऊया. 5 मिनिटासाठी असं साईडला ठेवूया. आता चाळण घेतलेली आहे. चाळणला हलक्या हाताने तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडून आपण हे तेल लावायचं आहे, जेणेकरून आपली ही वडी ना चाळणीला चिटकणार नाही. आता त्यातला छोटासा डो घेऊन ना असा गोल आकार आपण ह्याचा करून घ्यायचा आहे, लांबट आकार, आणि ना याचे आपण ना लांबट आकार करून हे सगळा डो इथं तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने 3 मोठे आणि एक छोटा आपला डो इथं तयार झालेला आहे. साईडला कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि एक स्टँड ठेवून घेतलेलं आहे. पाण्याला भरपूर अशी उकळी आलेली, त्यामुळे आपण गॅस इथं बारीक केलेला आहे. आणि आता ही चाळण हलक्या हाताने आपण ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये ही प्रोसेस करून घेऊ शकता. 20 ते 25 मिनिटात आपण ही कोथिंबीर वडी मस्त अशी मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. मस्त अशी कोथिंबीर वडी आपली इथं शिजलेली आहे. सुरी घ्यायची आहे, मधोमध सुरी घालून बघायची आहे. जर पीठ चिटकलं नाही की समजून जायचं आपलं कोथिंबीर वडी इथं मस्त अशी शिजलेली आहे. गॅस बंद करून घेऊया. ह्याच्या आधी मी कोथिंबीर वडी चेक केली होती, तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा मी इथं करून घेतलेले आहे. आपलं इथं कोथिंबीर वडी तयार झालेली आहे किंवा हात लावून बघायचं, हाताला जर पीठ चिटकलं नाही किंवा चिकट लागली नाही तरी समजून जायचं की आपली कोथिंबीर वडी इथं तयार आहे. गॅस बंद करून घेऊया. कोथिंबीर वडी आपण ही पूर्ण थंड करून घेऊया. कोथिंबीर वडी पूर्ण थंड झालेली आहे. आता आपण ही कट करून घ्यायची आहे. तुम्ही ही कोथिंबीर वडी अशीच 8 दिवस म्हटलं तरी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा हवा आहे तेव्हा तुम्ही कट करून तळून ही कोथिंबीर वडी खाऊ शकता. कोथिंबीर वडी चिरताना जर तुटत असेल तर थोडंसं आपण सुरीला तेल लावून घ्यायचं आणि कोथिंबीर वडी कट करून घ्यायची, म्हणजे कोथिंबीर वडी अगदी सुरीला चिटकत नाही आणि मस्त अशी कट होते. तर आता अशा पद्धतीने मी सगळी कोथिंबीर वडी इथं कट करून घेते. तुम्हाला एका टायमी जितके रोल इथं ना तळून घ्यायचे आहे तेवढीच कोथिंबीर वडी इथं तुम्ही कट करून घ्या आणि बाकीची तुम्ही एअर टायर डब्यामध्ये ना स्टोअर करून सुद्धा ही कोथिंबीर वडी ठेवू शकता. एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला कोथिंबीर वडी कशी करायची आहे हेच आज आपण दाखवलेलं आहे. आणि कोण कोण आपल्या चॅनलवर जर नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडचं बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सगळ्या वड्या आपल्या इथं कट करून झालेल्या आहे. साईडला कढई गरम करून घेतलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथं मी ही वडी अगदी फ्राय करणार आहे. तुम्हाला जर शालो फ्राय करायची असेल तर तुम्ही शालो फ्राय ही वडी इथं करून घेऊ शकता. तर आता मस्त आपण ना ही वडी सगळी ना तेलामध्ये सोडून घेऊया. एका टायमी जेवढ्या वड्या बसतील ना तेवढ्याच वड्या आपण तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहे. वडी घातल्या घातल्या लगेच आपल्याला इथं झाऱ्या घालायचं नाही, नाहीतर वडी तुटते. त्यामुळे थोडेसे बबल कमी झाले ना की आपण झाऱ्या घालून वडीनं पलटून घ्यायची आहे. दोन्ही साईडने मस्त अशी खुसखुशीत ही वडी इथं तळून घ्यायची आहे. जास्त मोठ्या गॅसवरही नाही आणि जास्त बारीक गॅसवरही आपल्याला ही वडी तळून घ्यायची नाही. लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवर वडी जर तळली तर वरून फक्त लाल होती, आतून कच्ची राहते आणि बारीक गॅसवर तळली तर वडी तुमचं तेल खूप पिणार आहे.
तर अशा तऱ्हेने मी इथं खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी तळून घेतलेली आहे. कलर तुम्ही पाहू शकता. तर अशा तऱ्हेने आता आपण सगळ्या वड्यांना इथं तळून घ्यायचे आहे. अगदी 5 ते 10 मिनटं आपली वडी तळायला लागते. कलर किती मस्त असा आलेला आहे तुम्ही पाहू शकता. एकदम खुसखुशीत अशा आपल्या ह्या कोथिंबीर वडी इथं तयार झालेली आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला ही कोथिंबीर वडी कशी करायची आहे हेच दाखवलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी एकदा माझ्या सांगण्यावरनं ट्राय करा. एकदम खुसखुशीत अशी एकदम कमी तेलकट ही कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तोडूनही दाखवते, तुम्ही पाहू शकता एकदम खुसखुशीत अशी आतून तयार झालेली आहे. तर अशीच रेसिपी करून पहा आणि भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर. तोपर्यंत बाय बाय.